नमस्कार मंडळी, चला तर व्हेज बिर्याणी खायची असते पण काही साहित्य नाही म्हणून आपण टाळाटाळ करतो. तर आता ही टाळाटाळ सोडा आणि माझ्या पद्धतीची एकदा तरी व्हेज बिर्याणी बनवून खा. अगदी तुम्ही बोटं चाटत राहाल इतकी सुंदर ही बिर्याणी होते, दिसायलाही सुरेख. आता कुठलीही गोष्ट दिसायला सुरेख असेल तर तिकडं माणसाचा मोह जास्त जातो, तशीच ही बिर्याणी आहे. अगदी साहित्य कमी आहे पण दिसायला खूप मोहक आणि चवीला सुद्धा तितकीच अप्रतिम होते. तर आता ही बिर्याणी बनवण्यासाठी मी तुम्हाला काय साहित्य वापरलं आहे, अगदी 3 साहित्यात आपली ही बिर्याणी तयार होणार आहे. जास्तीची कुठलीही झंझट न करता, फापड पसारा अजिबात करायचं नाही हो, सिंपल आणि सोप्या पद्धतीची आपली रेसिपी असणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. भरपूर पाणी ठेवायचं आहे उकळण्यासाठी. आपण बिर्याणीसाठी तांदूळ उकळतोय. मीठ घातलं, थोडंसं तेल आणि अर्ध लिंबू पिळून घातलं, खडे मसाले घातले, पाण्याला उकळी येते. इथं 20 मिनिटासाठी आपण हे तांदूळ जे आहेत ते भिजत घातले होते. आता हे तांदूळ छान भिजलेत 20 मिनिटामध्ये. 20 मिनिटापेक्षा जास्त तांदूळ भिजू नका, यावरचं एक्स्ट्राचं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आणि खळखळ उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला हे तांदूळ जे आहे ते घालून घ्यायचे आहे. पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत हे तांदूळ यामध्ये घालू नका, तरीसुद्धा आपल्या बिर्याणीमध्ये तांदूळ जो आहे तो तुटतो. व्यवस्थित लांबसडक बिर्याणीमध्ये तांदूळ राहत नाही, हे कारणं मेन असतात. तर आता उकळताना सुद्धा तांदूळ पहा, मी अजिबात गॅस कमी केलेला नाही आणि अशाच पद्धतीने मोठ्या आचेवरती आपल्याला हा तांदूळ खळखळ पाण्यामध्ये उकळवून घ्यायचा आहे. ही दुसरी स्टेप्स आहे, कारण इथे सुद्धा आपण जर कमी गॅसवरती तर तांदूळ काय होतो, जागेवर असा विरल्यासारखा होतो आणि मग तेव्हासुद्धा आपल्या बिर्याणीमध्ये तांदूळच दिसत नाही, पूर्ण असा भुगा होऊन जातो. तर मी बनवलेली बिर्याणी तुम्ही बघितली सुरुवातीला, तर त्या बिर्याणीमध्ये अजिबात एकही तांदूळ तुम्हाला तुटलेला दिसला नसेल. एक सारखे लांब सडक तांदूळ होते, कारण त्याचं मेन कारण आहे का तांदूळ उकळून घेणे. तर तांदूळ व्यवस्थित उकळलेले आहे, 80% तांदूळ उकळून एका चाळणीमध्ये काढून घेतला. त्यानंतर आपण इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल घालायचं, तेलामध्ये मोहरी आणि आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्ट थोडीशी तांबूस रंगावरती आपल्याला इथे फ्राय करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे तांबूस रंगावरती आलं लसूण पेस्ट फ्राय झाली की त्यानंतर उभ्या साईजचे 2 टोमॅटो, 4 कांदे, थोडंसं फ्लावर आणि कोथिंबीर. इतक्या मोजक्या साहित्यात आज आपण ही दम बिर्याणी बनवतोय, पण तितकीच आकर्षक आणि सुंदर होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ सोडून जाऊ नका, संपूर्ण रेसिपी पहा. जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे त्यामुळे पळवू देखील नका. तर चला इथे मस्त असा हा कांदा जो आहे तो फ्राय होतोय. थोडा 1 मिनिट 1.5 मिनिटासाठी हा कांदा चांगला परतवून घ्या. मोठ्या साईजमध्ये कांदा कट केलेला असल्यामुळे थोडासा वेळ लागेल. चांगला कांदा आपला परतला की यामध्ये लगेच आपल्याला फ्लावर घालून घ्यायचा आहे. ज्या गोष्टी पटकन शिजल्या जात नाहीत त्या सुरुवातीला घालायच्या, कारण मग त्याला वेळ लागतो शिजण्यासाठी. तर कांदा आपला पटकन परतत नाही, त्यामुळे कांदा घातला. त्यानंतर फ्लावर घातली. याला फ्लावरसुद्धा 1 मिनिट भरासाठी चांगली परतवून घेतली तेलामध्ये.
फ्लावरसुद्धा आपल्याला भाजीला बनवतो तशी जास्त म्हणजे शिजवायची नाही, थोडीशी ती व्यवस्थितच लागली पाहिजे. बिर्याणी बनवतोय तर थोडंसं कडकपणा तिच्यामध्ये असला पाहिजे त्यासाठी. त्यानंतर टॅमॅटो घालून घेतला. टॅमॅटोसुद्धा यामध्ये थोडंसं परतवून घ्यायचा, जास्त परतवू नका कारण टॅमॅटो सगळ्यांना माहीत आहे पटकन शिजला जातो. त्यामुळे टॅमॅटो अगदी थोडंसं शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे आपण धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा इथे घरगुती जो मसाला आहे तो घातला, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे आणि त्यानंतर शेवटून 1 चमचा बिर्याणी मसाला घातला. आपण मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या मसाल्यामध्ये याला छान मिक्स केलं की मग आपल्या सगळ्या व्हेजिटेबल भाज्यांना छान चव येते. त्यासाठी सर्व मिक्स करायचं, चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा याला आपल्याला परतवून घ्यायचं आहे. जास्त वेळासाठी आता इथे परतवायचं नाही कारण भाज्या आपल्या छान परतलेल्या आहेत. जास्त वेळासाठी परतल्याच मग त्या भाज्या आपल्या तुटायला लागतात आणि मग त्या बिर्याणीमध्ये व्यवस्थित दिसत नाही. तर पांगून ठेवायच्या आणि यावरती शिजवून घेतलेले जे तांदूळ आहेत ते यावरती आपण आता टाकून घेणार आहोत. तांदूळसुद्धा तुम्ही पाहू शकता मोकळे आणि लांबसडक मस्त असे तयार झालेले आहेत. तांदूळसुद्धा आपला अजिबात तुटत नाही आहे. सर्व तांदूळ मी इथे घालून घेते आणि एकसारखा आपल्याला तो पांगून घ्यायचा आहे. यामध्ये घातलेले खडे मसाले मी पूर्णतः काढून टाकले कारण त्याचा स्वाद पूर्ण आपल्या तांदळामध्ये उतरतो, त्यामुळे ते काढून टाकले तरी चालतंय. वरतून कट केलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर इथे तुपामध्ये हळद घालून एक अर्धा तासासाठी ठेवलं होतं, त्याची मस्त अशी धार सोडून घेतली. जबरदस्त असा कलर येतो बरं का आपल्या बिर्याणीला. तर इथे झाकण ठेवून 5च मिनिटासाठी आपल्याला ही दम द्यायचा आहे. आपली व्हेज बिर्याणी 5 मिनिटामध्ये लगेच तयार होते. 5 मिनिट आपण इथे दम दिला आणि मस्त अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. गॅस बंद केला आणि वरतून आता आपण हे झाकण काढून घेऊया. तुमच्याकडे वेळ असेल तर थोड्या वेळ तुम्ही झाकण तसंच ठेवा किंवा लगेच काढून खायला घेतली तरी सुद्धा सुरेख लागते. तर आता पहा मस्त आपली बिर्याणी तयार झालेली आहे आणि सुरेख असा कलर आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हळद आणि तूप एकत्रित करून घातलं ना मंडळी की असला भारी कलर येतो ना बिर्याणीला, एकच नंबर की बिर्याणी पाहता क्षणी असं वाटतं की खावी की काय, इतकी सुंदर ही आपली मस्त व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही व्हेज बिर्याणीची रेसिपी आवडली की नाही हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर RK's food recipe चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माझ्या अशा रेसिपी पाहायला मिस करायच्या नसतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.